तुम्हाला मासिक पाळीमध्ये खूप अतिप्रमाणात पोटामध्ये दुखतं का? बऱ्याच महिला मासिक पाळीमध्ये पेनकिलर घेऊन किंवा पेन होणं हे नॉर्मल आहे असं समजून ह्याकडे दुर्लक्ष करतात. मासिक पाळीमध्ये खूप अतिप्रमाणात पोटामध्ये दुखणं हे नॉर्मल नाहीये. त्यामागे बरीच मेजर कारणं असू शकतात आणि त्या संदर्भातच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर बघा, सर्वात प्रथम जे कारण आहे ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. तुम्हाला हॉर्मोन्समध्ये कुठल्याही प्रकारचा बिघाड झाला असेल तर मासिक पाळीमध्ये खूप अतिप्रमाणात पोटामध्ये दुखू शकतं. स्पेशली पीसीओडी हा आजार. पीसीओडी ह्या आजारामध्ये मासिक पाळीमध्ये पोटामध्ये दुखू शकतं. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे गर्भपिशवीचे काही आजार, स्पेशली ॲडिनोमायोसिस आणि एन्डोमेट्रिओसिस. हे मोठे आजार आहेत ज्याच्यामध्ये गर्भपिशवीला सूज येते आणि त्यामुळेच मासिक पाळीमध्ये खूप अतिप्रमाणात पोटामध्ये दुखू शकतं. त्यासोबतच उलटीचा त्रास होऊ शकतो किंवा खूप अतिप्रमाणात ब्लिडिंगही होऊ शकते. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे गर्भपिशवीमध्ये गाठी येणं. याला युटेराईन फायब्रॉइड असंही म्हणतात. सो फायब्रॉइड ह्या आजारामध्ये सुद्धा मासिक पाळीमध्ये अतिप्रमाणात दुखू शकतं. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे ओव्हेरियन सिस्ट, म्हणजे ओव्हरीजमध्ये किंवा अंडाशयामध्ये गाठी येणं. सो जेव्हा आपण ओव्हरीजमध्ये गाठी येतात तेव्हा सुद्धा मासिक पाळीमध्ये अतिप्रमाणात दुखू शकतं. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे वीक पेल्विक फ्लोअर मसल्स. तुमचे ओटीपोटा सभोवतीचे जे मसल्स आहेत ते वीक झाले असतील किंवा काही पोषक तत्व आहेत त्यांची तुम्हाला कमतरता असेल, जसं की आयर्न, मॅग्नेशियम ह्यांची कमतरता असेल तरी सुद्धा मासिक पाळीमध्ये प्रचंड प्रमाणात दुखू शकतं. सो तुम्हाला सुद्धा जर मासिक पाळीमध्ये खूप जास्त प्रमाणात त्रास होत असेल, खूप जास्त प्रमाणात दुखत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ सर्व महिलांसोबत नक्की शेअर करा.